नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती, जय जिजाऊ, जय शिवराय. खरं तर आज या महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये राशीन या गावामध्ये जो प्रकार घडला मागच्या काही दिवसापूर्वी, तो प्रकार का घडला, कसा घडला, त्याचं नेमकं कारण काय, याचा जर थोडा आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्या असं लक्षात येतं की ज्या प्रवृत्तींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला विरोध केला, शिवराज्याभिषेकाला विरोध केला, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला विरोध करत असताना, राज्याभिषेकाला विरोध करत असताना सांगितलं की तू राजा होऊ शकत नाहीस, कारण आमचा धर्म शूद्राला राजा व्हायला परवानगी देत नाही. मग ज्या धर्मानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, त्यांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, स्वराज्याला विरोध केला, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली, अशा धर्माला आपण स्वीकारणार आहोत का? तुम्ही नाव भले त्याला काही द्या, तो जो धर्म आहे तो ब्राह्मणी धर्म आहे आणि त्या ब्राह्मणी धर्माला या कुटिलवाद्यांनी, विषमतावाद्यांनी, वर्णवर्चस्ववाद्यांनी, मनुवाद्यांनी त्याला नाव दिलं आपल्या धर्माचं म्हणजे हिंदू धर्म. आणि आपण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, कुणी केला माहीत नाही, एक राज्याभिषेक एवढा विरोध करून, एवढा अवमान सहन करून राज्याभिषेक झाला, तोही मान्य या व्यवस्थेनं केला नाही. आणि जर केलाच असता तर दुसरा राज्याभिषेक करण्याची गरज भासली नसती. परंतु मी ज्यावेळेस महात्मा फुले चौकामध्ये महात्मा फुलेंची जी विटंबना झाली, त्यानंतर मी ग्राउंड रिपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला. काही तरुणांना मी विचारलं, बाबा रे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध कोणी केला? तो म्हणला माहीत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक करण्याची गरज का भासली? तो म्हणला माहीत नाही. म्हणजे काय झाले, 25-30 सेकंदाची रील्स पाहायची आणि त्याच्यावरून आपलं मत बनवायचं आणि मग उथळ डोक्यानं कुठलाही विचार न करता अविवेकीपणे काहीतरी असं आगंतुक करून टाकायचं. ही जी काही प्रवृत्ती आहे ती आपण सर्वांनी मिळून त्याचा विचार कुठंतरी केला पाहिजे. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, छत्रपती शिवाजी महाराजांची जिजाऊंची ज्यांनी बदनामी केली, संभाजी महाराजांची 300 वर्षापर्यंत बदनामी केली, अशा लोकांच्या हातचं खेळणं म्हणा किंवा त्यांच्या डोक्यातल्या मेंदूनं आपली ही तरुण पिढी आज त्यांचं ऐकून ह्या काही गोष्टी करत आहे. मला एक सांगायचं आहे, ज्या लोकांनी, ज्या प्रवृत्तींनी, ज्या वर्णवर्चस्ववाद्याने छत्रपती शिवाजी महाराजांना एवढा त्रास दिला, त्याचा विचार आपण कधी करणार आहोत? आणि आपण आपला खरा शत्रू ओळखायचं सोडून या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम कोण करतं याचाही आपण शोध घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना एकूणच सर्व आपल्या महापुरुषांना त्रास दिला त्या लोकांचेच आपण कुठपर्यंत तळवे चाटणार आहोत हा माझा प्रश्न आहे. महात्मा फुलेंच्या अंगावरती मारेकरी घातली. महात्मा फुलेंच्या ते मारेकरी ज्यावेळेस महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या वाड्यामध्ये गेले, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचं जे काही काम चालू होतं ते त्यांनी झटापटीमध्ये त्यांच्या लक्षात आलं की ह्यांचं तर काम अगदी आपल्या मुलांसाठी किंवा हे आपल्यासाठी करणारा हा महात्मा आहे आणि यांना मारण्याची सुपारी आपल्याला जी कोणी दिली आहे. सावित्रीबाईंनी सांगितलं, आम्ही एवढं पवित्र काम करतोय आणि तुम्ही आम्हाला मारताय. तात्यासाहेब म्हणजे तात्यासाहेब क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलं, तुम्हाला जर मला मारायचंच असेल तर खुशाल मारा, परंतु मला मारून तुम्हाला मिळणाऱ्या पैशातून तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा, म्हणजे तुमच्या मुलांवर अशी कधीही वेळ येणार नाही की कुणाच्या तरी मारण्याची हत्येची सुपारी त्यांना घ्यावी लागेल. आणि म्हणून अशा पद्धतीनं त्या दोनही मारेकऱ्यांचं हृदय द्रवलं. हृदय द्रवल्यानंतर त्यांनी त्या दोनही मारेकऱ्यांनी म्हणजे धोंडीबा नामदेव कुंभार आणि दुसरा एक रोडे रामोशी समाजाचा एक माणूस, या दोघांनी सांगितलं, तुम्ही एवढं पवित्र कार्य करताय तरीही आम्हाला या भटांनी ब्राह्मणांनी तुमच्या विरोधात आम्हाला चिथावलं, आता आम्ही जातो आणि त्यांचीच पहिली हत्या करतो. त्यावेळी सावित्रीमाईंनी सांगितलं, हे पहा, तुम्ही जर असं कराल तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला. जर तुम्हाला सूड घ्यायचा असेल, जर तुम्हाला त्याचा बदला घ्यायचा असेल तर तुम्ही फक्त एक करा, तुम्ही फक्त एकच काम करा आणि ते काम म्हणजे तुम्ही फक्त त्यांचं ऐकू नका. हे तीन शब्द आहेत, तुम्ही फक्त त्यांचं ऐकू नका. आणि आज विचार केला तर त्या वर्णवर्चस्ववाद्यांशिवाय आमचं पानही हलत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. खरं तर महात्मा फुलेंचा अवमान त्या चौकामध्ये झाला हे मला मान्य आहे, ती कृती निषेधार्ह आहेच आहे, पण महात्मा फुलेंचा अवमान त्या फक्त चौकातच झाला असं नाही. महात्मा फुलेंचा अवमान प्रत्येक क्षणाला प्रत्येक वेळेस तुम्ही आम्ही आणि जास्तीत जास्त करून या माळी समाजातल्या माणसांनी महात्मा फुलेंचा अवमान आजपर्यंत केलेला आहे, करत आलेला आहेत आणि इथून पुढे सुद्धा करतील यात काही नवल मला तरी वाटत नाही. त्याचं कारण असं आहे, ज्या वेळेस महात्मा फुलेंनी या गुलामगिरीचा शोध घेतला, सर्व धर्मग्रंथांची पोलखोल केली आणि सांगितलं की आपल्या गुलामगिरीचं नेमकं कारण काय. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, एवढा मोठं आयुष्य वेचलं, लढा दिला आणि सांगितलं की तुम्ही त्यांच्या हातून काही काम, कुठलंही धार्मिक कृत्य करू नका. सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी, अशा पद्धतीचं परखड मत त्या ठिकाणी महात्मा फुलेंनी मांडलं. परिस्थितीचा विचार आज जर केला आपण तर बहुजन समाजातल्या बहुतेक लोकांचं पान सुद्धा हलत नाही त्या भटा ब्राह्मणाशिवाय. काही असू दे, एखाद्या घराचा पाया पाया म्हणजे घर बांधायला भूमिपूजन करायचं असेल तरी आम्हाला मुहूर्त पाहावा लागतो. लग्न जमवायचं असेल मुहूर्त पाहावा लागतो. नाव ठेवायचं असेल, कोणतंही काम आमचं पानच जर त्यांच्याशिवाय हलत नसेल. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांपासून शाहू, फुले, आंबेडकर या सर्व इतरही सर्व महापुरुषांच्या अवमानाला कारण आपण आहोत आणि आपण त्यांचा पदोपदी अवमान करत आहोत, असं मला तरी जबाबदारीने मी बोलतो आणि मला तरी नक्की निश्चितपणानं वाटतं. का आपण अशा पद्धतीनं वागतो आहोत? आणि पुन्हा एखादी कोणतीही गोष्ट तुम्ही विचार करा, फुले नावाचा चित्रपट आता प्रदर्शित झाला, सगळ्यांनी त्याला विरोध केला. अरे त्यांना माहिती आहे तुम्ही आमच्याशिवाय काहीच करू शकत नाही, आमच्याशिवाय तुमचं पानही हलू शकत नाही, तुम्ही काही सुद्धा करू शकत नाही, तुम्ही कोणतंही आंदोलन करू शकत नाही, तुम्ही कुणाच्याही विरोधात न्याय हक्कासाठी लढू शकत नाही. हे सगळ्यांनी ओळखलंय त्या वर्णवर्चस्ववाद्यांनी. आणि म्हणून आमच्या बहुजन समाजातले सुद्धा कितीतरी तरुण त्या हरामखोर संभाजी भिडे, मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे याच्या नादाला लागून हे हिंदुत्व हिंदुत्व ह्यांच्या डोक्यामध्ये घातलेलं आहे आणि सर्व महाराष्ट्राचा सत्यानाश करण्याचं काम जे चालू आहे त्याचा आपण कधी विचार करणार आहोत का नाही, हा माझा तुम्हाला सवाल आहे. मराठा समाजातील माणसं असतील, तरुण असतील, माळी समाजातीलही असतील, मी अगदी तटस्थ भूमिका घेऊन हे माझं मत प्रदर्शित करतोय, हे माझं मी मत मांडतोय. मला माहिती आहे याच्यामुळं बऱ्याचशा लोकांना मिरच्या लागतील, काही लोक मला म्हणजे विरोधही करतील, परंतु असू द्या, खरं कोणीतरी बोललं पाहिजे या तळमळीनं. मला खरं सांगतो तुम्हाला, एक एक दिवस मला रात्र रात्र झोपसुद्धा लागत नाही, एवढी तळमळ आणि एवढी तळतळ माझ्या अंतःकरणामध्ये अखंडपणे चालू असते. त्याचं कारण आहे की आम्ही पावलो पावली या सर्व संत आणि महापुरुषांचा अवमान करतोय आणि आम्ही काहीच करू शकत नाही. काहीच करू शकत नसेल तर मग काय, आपल्यासारखे आपण गद्दार आपणच आहोत असं मला तरी नक्की निश्चितपणानं वाटतं. याचा विचार आपण कधी करणार आहोत? आणि म्हणून या गोष्टीचा आपण नक्की कुठंतरी विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.